Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळची वाजता आहेत दहा आणि मस्तपैकी आता पास्ता बनवतोय. आणि आता मस्तपैकी बघू आता सगळं दाखवतो, थांबा. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता पास्तासुद्धा खूप असं म्हणजे आता म्हणजे सगळं पाणी निघालं आहे, खाली पाणी आहे पाहू शकता मस्तपैकी. आणि इथे आता गरम तरी गरम पण करतोय. कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, पास्ता मसाला घेतलाय पाहू शकता निलॉन्सचा. थोडीशी कोथिंबीर टाकीन प्लस आता तुम्ही बघाच सॉस वगैरे घेतलाय पाहू शकता, कांदा, टोमॅटो, अजून जिंजर गार्लिक पेस्ट त्या आधीपासूनच होती, ती मस्त बेस्ट आहे. तर बघूया तेलात आता थोडीशी मिरची टाकले, बघूया आता अजून मिरची टाकतो. तडका सुद्धा खूप खतरनाक आहे. आणि आता कांदा सुद्धा टाकतोय पाहू शकता, टोमॅटो सुद्धा टाकणार आहे, सगळं मिक्स टाकतोय पाहू शकता. संडे स्पेशल खूप आज भारी बनणार आहे पास्ता, मस्तपैकी वरून टाकायचं. आणि आता जिंजर गार्लिक पेस्ट टाकूया जरा, जास्तच गेली वाटतं, काय नाही पण होऊन जाईल. आणि मित्रांनो थोडंसं मिक्स करून घेऊया पास्ता वगैरे, आपला कांदा टोमॅटो सगळं परतून घ्यायचं मस्तपैकी. जरासं असं असं बारीक करून घेऊया आपण, असं असं कटकट कटकट असं करून करून खूप मस्त आहे. असं एकदम बारीक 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 करून घ्यायचं आहे, जसं की तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो जरासं मीठ, हळद आणि मसाला टाकून घेऊया.
ही गेली हळद, अजून टाकतो जरा कमीच गेली. गेली हळद, मसाला अजून टाकूया, तिखट बनवायचं आपल्याला. अंदाजानुसार मीठ आणि आपला नीलॉन्सचा पास्ता मसाला, जसं की तुम्ही पाहू शकता सगळाच टाकायचा आहे. आणि जरा मित्रांनो मिक्स करून घेऊया. आणि मित्रांनो मसाला खाली लागू नये म्हणून थोडासा पाणी टाकून घेऊया आपण, थोडासाच घेऊया, जास्त नको. पाणी आटेपर्यंत म्हणजे मिक्स करून घेऊया असं असं. बघा कलर सुद्धा आला. आता आपण तो पास्ता टाकूया सरळ. आणि मित्रांनो आपला हा पास्ता एकदम म्हणजे बॉईल केलेला पास्ता टाकून घेऊया. जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता मस्तपैकी टाकून घेतलाय, जरा मिक्स करून घेऊया. आणि मित्रांनो थोडासा आपला टोमॅटो केचप टाकूया आपण, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथं दोन पाऊच टाकतोय, दुसरा पाऊच सुद्धा टाकलेला आहे. आणि जरा मिक्स करून घेऊया आपण, जेणेकरून खाली काय लागाय नको. आणि शेवटला जराशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण, थोडंसं मिक्स करून घेऊया. कोथिंबीर जरा लास्टला टाकूया एकदम, जेव्हा होईल तेव्हा.
तर जवळजवळ होतच आलाय, मस्तपैकी कलर आलाय, टेस्टला पण सुद्धा भा-, भारी असेल. बघूया आता. घेतलाय मित्रांनो, गॅस बंद करून घेऊया आपण. आणि लास्टला अशी कोथिंबीर अशी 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 वरून वरून अशी डेकोरेट करून टाकायची मस्तपैकी मस्तपैकी खूप मस्त. तरी मित्रांनो आता पास्ता वगैरे मस्तपैकी बनवून झालाय. अं, जरासं ठेवलेलं तिथे, अं, म्हणजे थंड व्हायला जरासं, तसं गरमच आहे. आणि मित्रांनो अं, जिया आणि निर्वी सुद्धा आहे आपल्यासोबत आणि त्या जियाची फ्रेंड सुद्धा आहे. कसा झालाय निर्वी पास्ता?
मस्त मस्त
हा आणि जिया कसा झालाय?
चांगलं आहे.
तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता कलर सुद्धा खूप मस्त आलेला आहे. आता भूक सुद्धा खूप लागलेली आहे मस्तपैकी. आता बघूया कोथिंबीर पण मस्तपैकी बघूया आता.
अरे तू कोणाकडे खात नाहीस का?
तरी मित्रांनो आता टेस्ट करून बघूया कसं झालंय मस्तपैकी. आता
जर आपले फ्रेंड्स असले तरच खायचे असते.
मस्त झालाय, मीठ वगैरे मस्त पडलाय.
आपण आपल्या फ्रेंडच्या घरी असतो तेव्हा आपण खाऊ शकतो.
बाकी केचपचा टेस्ट पण येते, कोथिंबीरचा मस्त हलका हलका फ्लेवर येतोय.
का माहिती आहे, जर कोण कोण असलं ना.
तरी मित्रांनो मस्तपैकी आता पास्ता वगैरे खाऊन झाले आणि आता दुपारचे वाजता आहेत एक आणि चिकन बनवतोय. जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता चिकन वगैरे एकदम मस्तपैकी आता सगळं बनवलंय. आणि ह्याची पण रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. बाकी ठीक आहे, आता भूक पण खूप जोरात लागलेली आहे. पाहू शकता कलर सुद्धा खूप मस्त आलेला आहे चिकनला. तरी फायनली मित्रांनो चिकन वगैरे मस्तपैकी झालं आहे आणि झणझणीत झालं एकदम. कांदा सुद्धा कापलेला आहे, दाखवतो. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता नाचण्याची भाकरी आहे, प्लस भात आहे थोडासा, अजून चिकन आहे. पाहू शकता एकदम चिकनला कलर सुद्धा खूप चांगला आलेला आहे आणि कांदा सुद्धा घेतलेला आहे एकदम, पाहू शकता.
लिंबू पण घेतलेला आहे मस्तपैकी. तर चला मग मित्रांनो direct.
Six hours later.
तरी मित्रांनो आता संध्याकाळ झाले आणि चाय वगैरे मस्तपैकी प्यायलोय आणि संध्याकाळचे वाजता आहेत सहा आणि आपला लवबर्ड काढलेला आहे एक एक तर काय बाहेर यायचं नाव घेत नाही. जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी एकदम ह्याला खेळण्याचा प्रयत्न करीत आहे. खूप असा गोंडस असा छोटा छोटा असा लवबर्ड आहे एकदम, पाहू शकता. असा चावायला बघतोय पण त्याचे काय दात लागत नाहीत, पाहू शकता. असा एकदम भारी असा सुंदर असा खेळतोय. तरी मित्रांनो खूप वेळापासून आपली ॲम्प्लिफायर काढली नव्हती मशीन, म्हणजे आपली दाखवतो. तरी मित्रांनो तुम्ही मशीन पाहू शकता, जवळजवळ किती गणपतीलाच वापरलेली, त्याच्यानंतर काय वापरलीच नाही. आता जरा चेक वगैरे करतो आणि बघतो जरा वायरिंग बिरिंग जरा लावतो मस्तपैकी, युनिट पण लावतो, बघतो काय चालतंय. चा चालेलच शक्यतो मशीन, शक्यतो कारण तरी पण महिन्याच्या महिन्याला चालवायचीच असते, एकदा तरी चालवली तरी काय एवढं टेन्शन नाही. बघूया आता. तरी फायनली मित्रांनो मशीन ऑन झालेली आहे. आता बघूया वाजतंय काय, बाकी सगळं चालतंय, बघूया आता.
A few minutes later.
तरी मित्रांनो आता ही ऑक्स वायर खराब झाली, ती आता रिप्लेस करून येऊया. त्याची आता बघूया काय देतोय की नाही रिटर्न करून. बाकी आता मशीन तशी आहे ठीक आहे बरोबर, फक्त ऑक्सचा प्रॉब्लेम आहे केबलचा, बाकी सगळं बरोबर आहे. तर चला मग मित्रांनो सगळं आवर आवरल्यावरच भेटतो. पसारासुद्धा खूप झाला आहे, पाहू शकता तुम्ही. चला मग मित्रांनो डायरेक्ट आवरल्यावरच भेटतो.
तरी मित्रांनो आता आपला मामा आलाय, पाहू शकता.
हाय फ्रेंड्स, आणि राजला सबस्क्राईब करा.
असंच सपोर्ट करत राहा.
Is main guys in my life, so thank you and watch again and again.
आपला मामा भाऊबीजसाठी आलेला त्या दिव- तरी मित्रांनो भाऊबीजेच्या दिवशी मामा गावी होता आणि आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार होतो आणि मामा इकडे येणार होता तेव्हा आम्ही तिकडे म्हणजे गावाला जाणार होतो, असं झालं. तर आज एवढ्या दिवसानंतर आज कुठे टाइम भेटलाय मस्तपैकी. काय मग मामा कसं वाटतं एकदम?
एकदम मस्त, फार छान. असंच पुढे जा आणि आपल्या चॅनलचं नाव रोशन कर.
हो, thank you thank you thank you.
पुढची वाटचालीस तुला शुभेच्छा माझ्याकडून. Take care.
आणि मित्रांनो मामासुद्धा गेलेला आहे आणि आता मस्तपैकी जेवण वगैरे घेतो. मामाला सोडून आलोय आणि मामा काय जेवला नाही, तो असंच म्हणजे नाश्ता वगैरे केला आणि गेला. बाकी आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.